तर ते 2024चं आपलं 25 वर्ष आहे आळंदीचं. सुरुवातीपासून वडील किशन महाराज होते. किशन महाराजाच्या पासून तुमच्याकडे दिंडी चालू आहे. तर तुमच्याकडे किती वर्षापासून येतात लोक हे?
20 वर्ष झालं.
म्हणजे तुमची पंगत वगैरे चालू आहे?
20 वर्ष.
20 वर्ष झाले. तेव्हापासून असंच काही प्रोग्रेस कसा, जरा 20 वर्षाचा अनुभव सांगा जरा.
हा प्रोग्रेस आहे.
दिंडीचा तुमचा काय काय असेल ते.
हो, प्रोग्रेस आहे. जिथं काही आम्हाला अडचणी वाटत होत्या, ज्यावेळेस आमच्याकडे दिंडी यायला सुरुवात झाली तेव्हापासून आमचा प्रोग्रेस चांगला होत गेला म्हणजे.
हां हां
हां, जे काही अडचणी होत्या ती कमी कमी होत गेल्या.
महेशराव, किती केव्हापासून चालू आहे ते? त्या आठवते का?
मी चौथीला होतो.
हां.
चौथीला म्हणजे जवळपास 2007-8 च्या काळापासून जवळपास, म्हणजे आता होत आले, म्हणजे जवळपास 20 वर्ष होत आले.
सातच्या आसपास.
आपल्या इकडे दिंडी येते दरवर्षी. मध्ये फक्त कोविडमध्ये तेवढे 2 वर्ष हे झालं, नाहीतर
हो, ते बंद पडलं होतं, लागलंच नाही.
दरवर्षी आपल्याकडे दिंडी येते.
अच्छा. आता इथं आपल्या पंक्तीचं कसं असतं नियोजन? तुमच्याकडे लोक येतात, म्हणजे आळंदीहून ज्यावेळेस प्रस्थान होतं त्या दिवशी आपली दिंडी तिथे थांबते आणि मग रात्री तिथून निघतात. आपल्याकडं तर आजच्या हिशोबाने विचार केला तर 30 तारखेला दिंडी पुण्यामध्ये काल आली, तुमच्याकडे आली.
हो.
मग तुमचं स्वतःचं पंक्तीचं काय असतं नियोजन? 30ला आल्यानंतर संध्याकाळी एक कालचं.
हो. हां.
आता आजचं काय नियोजन आहे?
आजचं नियोजन आता
संध्याकाळी.
संध्याकाळी.
संध्याकाळी म्हणजे 2 दिवसाचं जे काही जेवण आहे ते तुमच्याकडे जेवण असतं.
आपल्याकडे असतं.
तर समोर कोणतरी आता आता अलीकडल्या काळामध्ये नाश्ता वगैरे चालू केले वाटतं.
नवीन आहे ते आता चालू केलं.
चालतंय. म्हणजे आता मी नवीन आहे, मग प्रत्येक ठिकाणी जिथं कुठं आपले मुक्काम आहेत तर सर्वांना विचारतोय की बाबा तुमच्याकडे किती वर्षापासून दिंडी येते आणि तुमची सेवा किती वर्षापासून चालू आहे, हे आणि थोडीशी प्रतिक्रिया तुम्हाला लोकांची घ्यावी अशी भावना, दुसरं काय. बरं, आता तुम्ही दिंडीमधले वारकरी आहेत.
हो.
इथं आपण मुक्कामाला आलो आहे.
हो ना.
आता ही दुसरा दिवस आहे.
हो.
आज आपण मुक्काम करू आणि सकाळी उठून पुन्हा पुढे आपण सासवडला जाऊ.
पाटील. हो.
तर बऱ्याच वर्षापासून तुम्ही येत आहे.
हो.
यांच्याकडे मुक्कामाला जेव्हापासून आहेत, आता यांचा अनुभव 21 वर्षापासून आहे, तर तुम्ही केव्हापासून येता आणि तुम्ही तर किती वर्षापासून येत आहे मुक्कामाला?
तर मी 2009 पासून मी यांच्याकडे येतो आणि तेव्हापासून माझी वारी स्वतः चालूच आहे. ते लॉकडाऊन पिरियडमध्ये 2 वर्ष बंद होते.
हां.
तर इथं आल्याच्या नंतर हे म्हणजे इतकी आपुलकी होती यांच्याकडे. तसं म्हणजे जागाचं म्हणजे त्यांना उपलब्ध तेवढी नव्हती अगोदर. खाली खाली जागा होती अगोदर, नंतर बांधकाम केलेलं आहे मी 2-3 मधली. त्यावेळेस सिंगलच होतं खाली. तर त्यावेळेस देखील आम्ही जवळपास 60-70 माणसं असायची त्यावेळेस. तर ते कसल्याही परिस्थितीमध्ये त्यांनी आमचं इतकं म्हणजे व्यवस्था केली.
2 दिवस सेवा हे कंपल्सरी.
खूप सेवा, खूप सेवा. अनेक ठिकाणी आमचे मुक्काम असतात.
पण यांच्यासारखी व्यवस्था आम्हाला घडत नाही पुढे, म्हणजे थोडंसं आमच्याकडं म्हणजे व्यवस्था होऊ शकत आपले हो, म्हणजे इतकी आपुलकी यांच्याकडे आहे.
आपलेपणाची भावना आहे.
तर आणि आपुलकी आणि वरचीवर सुधारणा होत गेली.
तुम्ही 2009 मध्ये तर आलतात सुरुवातीला, बरोबर?
आलो, आलो, आलो. हो.
2024 चालू आहे.
हो,
2009 ते 2024 यांचा कुटुंबाचा काही
खूप बदल झाला, अतिशय बदल झाला एकदम. त्यांचे लेकरं लहान लहान होते, ते आता खूप शिकले आणि ग्रॅज्युएट वगैरे झालेले, इंजिनियर.
शिक्षण आजपासून संपलं.
असं म्हणजे हे सगळी माऊलीची कृपा आम्ही म्हणतोय, आम्हाला वाटतंय ही सगळी माऊलीची कृपा असेल त्यांच्यावरती.
हो, ते तर आहे.
हो.
प्रत्येकाला म्हणजे तुम्ही काम करताय, काम केल्याशिवाय काही मिळणार नाही, पण तुमच्या कामाला यश, हाताला यश देणं, शेवटी आपण वारकरी म्हणून आपली श्रद्धा आहे की परमेश्वराचा जर आशीर्वाद असेल, ते पाठीशी असेल तर आपल्या कष्टाला फळ मिळतंच.
हो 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 हो.
आता तुम्ही सांगितलं की हे आपुलकीनं वागणूक देतात.
हो.
आता आपुलकीनं वागणूक म्हणजे काय नेमकं यांची काय?
खरं म्हणजे आता वारीमध्ये अडचण आपल्या टॉयलेटची असते किंवा स्नान करण्याची असते, तर ही महत्त्वाची अडचण असते. तर अगोदर यांच्याकडे दोनच संडास होत्या. ज्यावेळेस आम्ही 2009 मध्ये येत होतो त्यावेळेस दोनच संडास होते. तर आम्ही 60-70 माणसं त्याच्यामध्ये ह्यांनी ॲडजस्ट करून घेत होते आणि तेवढ्याला पाणी पुरवठा करत होते. तर त्यावेळेस यांच्याकडे बोर देखील नव्हता, ॲक्च्युली नव्हता. तर त्यांनी टँकरनं पाणी मागवलं होतं आणि मागवत होते बोर पाडीपर्यंत. बोर पाडल्याच्या नंतरच टँकर त्यांचं बंद झालं. 2 दिवस या ठिकाणी त्यांचं टँकर थांबून राहत असायचं. आणि ज्यावेळेस आम्ही या इथून मग सासवडला आम्ही रवाना ज्यावेळेस झालो त्यावेळेसच मग त्यांचं टँकर जायचं. तर इतकी आपुलकी त्यांच्याकडे अशा पद्धतीची आहे. आम्हाला आंघोळीची सोय, संडास बाथरूमची सोय, सकाळा नाश्ता, सकाळा चहा, नंतर लगेच लागलीच नाश्ता, मग अशा पद्धतीने दुपारचं जेवण, लागलीच संध्याकाळी हा आमचा हरिपाठ व्हायचा. हरिपाठ झाल्याच्या नंतर लागलीच त्यांचं जेवणाची सोय व्हायची आमची. जेवण केल्याच्या नंतर आम्ही मग भजनाला सुरुवात करायची. भजन झाल्याच्या नंतर मग आम्हाला झोपायची वगैरे व्यवस्थित सगळी सोय करून द्यायची. अशा पद्धतीने.
झोपायला कुठं, खाली छताखाली कुठं काय?
नाही, काही म्हणजे त्यांनी आता अलीकडे त्यांनी मोठमोठे हाल पाडलेले आहेत, हाल आहेत मोठे, आणि वरती सगळी त्यांनी ते म्हणजे पाऊस पडणार नाही अशा पद्धतीने त्यांनी ते केट बनवलेलं आहे वरती लास्टच्या शेवटच्या मजल्यावरती. मग खालून असे
बरं, मधल्या मध्ये आता एक घर वगैरे आहे.
आम्हाला घरच्यासारखं वावर, आम्हाला कुठलंच बंद नाही. कुण्याही रूममध्ये जावा, काय लागेल ती हवं पाहिजे ती घ्यायचं, कुठलीच आम्हाला अडचण नाही. घरच्यासारखं एकदम आपलं खोबऱ्याच्या तेलापासून इथपर्यंत आम्ही त्यांच्या घरात वावरतोय, आम्हाला कुठलीच अडचण नाही. काही माणसं आमच्या दिंडीमध्ये इबीतले होत्यात. आता अष्टगंध प्रत्येकाकडे असते, बुका असते, पण इबीत भेटत नाही. काही आमच्याकडे शिवभक्त पण आहेत आमच्या दिंडीमध्ये. बरेचसे म्हणजे काय तर 20-25 वर्षाला शिवभक्त असतात, ते प्रत्येक दिवशी लिंगाला पाणी घालतातच. आणि म्हणजे दोन्ही संप्रदाय. आता महादेवानं मग पंढरपूरच्या आमच्या विठोराची वारी केलेली, मग तसे पण आमच्या संप्रदायात ते आमचे शिवदासी आहेत. म्हणजे असं खेळीमेळीनं आम्ही अशा पद्धतीने या ठिकाणी ते 2 दिवस खूप आनंदाने सेवा करतात. त्यांची मी अतिशय धन्यवाद आहोत. आम्ही सगळे आमच्या दिंडीतर्फे मी त्यांचे धन्यवाद म्हणतो.
ओके, धन्यवाद. मग नाना, तुमची काही प्रतिक्रिया या इथल्या मुक्कामाबद्दल, यांच्याबद्दल?
प्रतिक्रिया म्हणजे ना, आम्ही 10पासून येत आहोत आम्ही.
हां, 2010.
2010पासून येत आहोत. तेव्हापासून सोय नंबर एक झाली केली नाही. म्हणजे ते चंदाताई लेडीजची करायची, त्याने पुरुषाची करायची, जस त्याला काय लागल ती.
हां हां म्हणजे बायकोनं बायाची सोय करायची, नवऱ्यानं पुरुषांची सोय करायची, काय लागल ते.
लागल ते काय तेला ह्याच्यापासून, पाण्यापासून, टायलापासून जे लागल ते व्यवस्थित जाऊ देपर्यंत सोय करायची त्यांनी.
तुम्ही ज्या दिंडीत आला त्या दिंडी मालकाचं नाव काय?
किसन जाधव.
किसन महाराज.
किसन महाराज जाधव.
काय दिंडी मालकाचं नाव?
का म्हणून?
दिंडी मालकाचं नाव काय, तुम्ही ज्या दिंडीत आला?
किशन महाराज nkjadhavujlambkar, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
आता किशन महाराज हे दिंडी मालकाचं नाव झालं.
हो.
दिंडीचं नाव काय आहे का माहिती आहे का?
आहे ना, राधाकृष्ण देवस्थान उजळंब. आता अलीकडच्या काळामध्ये अशा पद्धतीनं निघायला लागली.
हां हां
आम्ही अशा पद्धतीने बॅनर छापायला लागले. आणि त्याच्या अगोदर, त्याच्या पूर्वी, म्हणजे आमच्या देवस्थानाच्या स्थापनेच्या अगोदर ह भ प किशन महाराज जाधव उजळंबकर अशा पद्धतीने आम्ही बॅनर छापून निघतो.
वा वा. चला, धन्यवाद.
हो.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.